रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या रायगड जिल्हाध्यक्षपदी अशोक गोतार्णे यांची निवड करण्यात आली असून रायगड जिल्हा सचिवपदी राकेश गायकवाड तर खालापूर तालुका अध्यक्षपदी सुनील सोनवणे यांची निवड करण्यात आली आहे. रायगड व खालापूर तालुक्याची कार्यकारिणीची निवड होताच रायगड जिल्हाध्यक्ष अशोक गोतार्णे, खालापूर तालुका अध्यक्ष सुनील सोनवणे यांनी खोपोली येथील छत्रपती शिवाजी महाराज व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी गट तट नव्हे तर पर्याय म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतील आरपीआय पक्ष पुढे आणला असून त्याच अनुषंगाने आपण यापुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावलावर पाऊल टाकून पुढे जात असलेले डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या नेतृत्व व मार्गदर्शनाखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचे काम करणार असल्याचे प्रतिपादन अशोक गोतार्णे यांनी केले आहे. Bureau report, Karjat live.
Doctor Rajratna Ambedkar यांनी जी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चालू केली, जी मुळातच बंद पाडून ठेवली होती, कारण ज्या आता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या संघटना पक्ष आहेत त्या पक्षांमध्ये प्रत्येकाला गट तट आपण पाहिलेले आहेतच. त्याप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या जो राजरत्न आंबेडकरांनी पक्ष उभारण्याचं काम चालू केलं आहे, त्याच्यामध्ये गट नाही, तट नाही, ब्रॅकेट नाही आणि काम करायची मुभा चांगल्या प्रकारे आहे. आणि साहेबांकडं एक ऐकून घेण्याची किंवा तुम्हाला सांगण्याची पद्धत जरा वेगळी आहे, त्यामुळं आम्ही लोक त्यांच्या सानिध्यात जाऊन त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही काम चालू केले.